फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये एक मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडून संबंधित पोलीस अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई झालेली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी Satara एसपी यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेतली आहे. संबंधित पोलिसाला तत्काळ निलंबित करण्याचेही आदेश देण्यात आलेत. आरोपींवर कठोर कारवाई करण्याचे आदेशही यावेळी देण्यात आलेले आहेत. तर या संदर्भात आता एक मोठी कारवाई झालेली आहे. या सुसाईड नोटमध्ये डॉक्टरनं ज्या पोलीस अधिकाऱ्यांवर आरोप केलेले होते त्या पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली आणि त्यानंतर कारवाईचे आदेश दिलेले आहेत. आणि या संदर्भात अधिक बोलत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत आहेत. ओम, फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये मोठी कारवाई, मुख्यमंत्र्यांकडून या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईचे आदेश देण्यात आले.
निश्चितच प्राची, खरं तर फलटणमधल्या शासकीय रुग्णालयातील डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणामध्ये दोन पोलीस अधिकाऱ्यांची नावं आली होती. या अनुषंगाने मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांचं तात्काळ निलंबन करण्याचे आदेश साताऱ्याच्या पोलीस अधीक्षक यांना दिलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात Satara पोलीस अधीक्षकांशी संवाद साधलाय आणि आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. खऱ्या अर्थानं सकाळपासून या बातमीच्या अनुषंगाने राज्यभरात वेगवेगळ्या प्रकारची चर्चा होती. त्याच अनुषंगाने गृहराज्यमंत्री पंकज भोयर आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यात चर्चा झाली. त्याच अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क करून संबंधित पोलिसांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे आता यापुढची नेमकी कारवाई काय होते, पोलीस अधिकाऱ्यांच्या निलंबनानंतर या प्रकरणात नेमक्या काय काय कारवाईला वेग येतोय हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल.
हो नक्कीच ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आताची सर्वात महत्त्वाची कारवाई मानली जाते. ज्या पोलीस अधिकाऱ्यांवर आरोप करण्यात आलेले होते त्या पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आले. तर संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्वतः या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतलेली आहे आणि त्यानंतर कठोरात कठोर कारवाई करण्याचे देखील आदेश देण्यात आलेले आहेत. फलटणमधील या डॉक्टरानं आत्महत्या केलेली आहे आणि आत्महत्या करताना या महिला डॉक्टरनं आपल्या हातावर काही लिहिलेलं होतं आणि यामधूनच हे संपूर्ण आरोप समोर आलेले आहेत आणि ज्या पोलीस अधिकाऱ्यांवर आरोप झाले त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे.
मधून मधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी स सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला.
त्याच्या अगोदर त्यांनी लेखी तक्रार दिली ना?
हां, ते लेखी तक्रार दिली होती डी वाय एस पीकडे, त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही. ते रिपो पोस्टमार्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे, आणि तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मी मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करील.
भावना.
बाकी.
तर Satara तील डॉक्टर आत्महत्या प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मृत महिला डॉक्टरचा पोलिसांसोबत वाद होता. एका वैद्यकीय तपासणी संदर्भात पोलिसांशी वाद झालेला होता. महिला डॉक्टरची वरिष्ठांकडे लेखी तक्रारही झाली होती. अन्याय होत असून आत्महत्या करण्याचा इशारा या डॉक्टरनं आपल्या लेखी तक्रारीमध्ये दिलेला होता. लेखी तक्रारीची दखल घेतली नसल्याचा आरोपही डॉक्टर महिलेनं केला आहे. हातावर सुसाईड नोट लिहित महिला डॉक्टरनं आपलं जीवन संपवलं. पीएसआय गोपाल बदनेनं चार वेळा अत्याचार केल्याचा आरोप या महिला डॉक्टरनं केलाय. पोलीस प्रशांत बनकरनं मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचाही आरोप आहे. ज्या पोलिसांवर आरोप त्यांच्यावर कारवाई होणार का हे पाहावं लागणार आहे. नुकतंच त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आले. तर Satara तील घटनेची गृहराज्यमंत्र्यांकडूनही गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. Satara पोलिसांना सखोल चौकशीचे आदेश दिल्याचं पंकज भोयर यांनी सांगितलंय.
त्या काही वर्षामध्ये आपण कायदे कठोर केल्यामुळे हे गुन्हे गुन्ह्याचं प्रमाण त्या ठिकाणी कमी झालेलं आहे, परंतु लोकांमध्ये जागृती निर्माण झाल्यामुळं असे जे पहिले गुन्हे उघड होत नव्हते किंवा समोर येत नव्हते त्या घटना आता समोर यायला लागलेल्या आहेत. याच्यामध्ये कुठलाही शासकीय अधिकारी असो, कर्मचारी असो, ज्याचं कोणाचं इन्व्हॉल्वमेंट याच्यामध्ये राहील त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई ही प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात येईल.
मी फलटणची घटना मी बघितलं नाही, पण त्यावर आमचे तिथले जर प्रकाश आंबेडकर जी आहेत, तिथे आमचे शिवेंद्रराजे भोसले जी आहेत, जयकुमार गोरे जी आहेत, मी त्यांच्याशी चर्चा करेल आणि निश्चितपणे या घटनेमध्ये तातडीने कारवाई झाली पाहिजे, ही चौकशी झाली पाहिजे, याची मी त्या ठिकाणी मागणी करेल.
तर याच संदर्भात काही वेळापूर्वी शंभूराज देसाई यांच्यासोबत देखील आम्ही संवाद साधलेला होता. त्यांनी काय प्रतिक्रिया दिली ऐकूयात.
मी एस पी आणि ॲडिशनल एस पी दोघांच्याशी सविस्तर बोललेलो आहे आणि दोघांपैकी ज्यांना लवकर शक्य आहे त्यांना स्पॉटवर पण जायला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर तत्पूर्वी आम्ही एक lady S D P O, महिला एस डी पी ओ आम्ही ताबडतोब तिथं पाठवलेले आहेत. आणि हे जे कळालं मला देखील असंच की बाबा तिथं काही पोलिसांची नावं येत आहेत, त्यामुळे वरिष्ठ अधिकारी आमचे तिथं जातील, ते पुरावे जे आहेत तिथं ते पहिले ताब्यात घेतील, कारण पुराव्याशी काही छेडछाडी व्हायला नको. आणि कुठल्याही परिस्थितीत पोलीस असो कुणी असो, जे कोणी याच्यात दिसतील सकृतदर्शनी त्यातल्या कोणालाही आम्ही सोडणार नाही. गुन्हा तर आम्ही दाखल केलेलाच आहे आणि ताबडतोब मी एस पीना सांगितलेलं आहे, ताबडतोब त्यातलं अटक सत्र म्हणजे जे कोणी आरोपी असतील त्यांना ताबडतोब ताब्यात घ्या आणि लगेच त्याच्यावरती कडक कारवाईच्या बाबतीत पुढची कारवाई करा, अशा सूचना एस पीना आणि ॲडिशनल एस पीना मी स्वतः दिलेल्या आहेत.
Zee चोवीस तास.